देशभरात विजेच्या मागणीत प्रचंड वाढ झाली आहे. तसंच राज्यातल्या विविध वैद्यकीय महाविद्यालयातील कंत्राटी अध्यापकांच्या मानधनात वाढ होणार आहे. तर पृथ्वीवरील ओझोनच्या प्रदूषणामुळे शेती उत्पादनात मोठी घट होणार आहे. आडमुठी भूमिका घेतलेल्या राज्यपालांना सुप्रीम कोर्टानं चांगलंच झापलंय. तसंच बालकांमधील कुपोषणावर आता ए आय टूलद्वारे लक्ष ठेवलं जाणार आहे. यानंतर क्रिकेट विश्वातली एक धक्कादायक बातमी आहे. तर अभिनेता ऋतिक रोशननं सांगितलंय आव्हानात्मक दिग्दर्शक कोण आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज नऊ एप्रिल, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशभरात विजेच्या मागणीत वाढ झाल्याची. भारतात गेल्या वर्षी उन्हाळ्यातल्या एप्रिल ते जून या काळात विजेची मागणी दहा पूर्णांक चार टक्क्याने वाढली होती. त्याआधीच्या वर्षात याच कालावधीतील विजेच्या मागणीच्या तुलनेत मागणी वाढलेली होती. पण आता यंदा देखील विजेच्या मागणीत वाढ झाल्याचं एका अभ्यासातनं दिसून आलंय. त्यानुसार वातानुकूलन यंत्राचा अर्थात एसीचा वापर वाढल्यामुळे विजेची मागणी सुमारे एक तृतीयांशानं वाढली आहे. सध्या तीव्र उन्हाच्या झळा बसतायत. अनेक ठिकाणी उष्णतेची लाट आहे. याबाबत जागतिक ऊर्जा संबंधीचा विचारगट असलेल्या एम्बरनं मंगळवारी जागतिक वीज मूल्यांकनाबाबतचा एक अहवाल प्रकाशित केला. त्यांच्या सहाव्या आवृत्तीत ही माहिती देण्यात आली आहे. गेल्या वर्षी जगभरातील वीज मागणीतील जवळजवळ एक पंचमांश वाढ ही उष्ण लहरींमुळे झाली होती. जीवाश्म इंधनावर आधारित वीज निर्मितीत एक पूर्णांक चार टक्के वाढ होण्याचं ते मुख्य कारण होतं. यामुळे जगभरातल्या ऊर्जा क्षेत्रातलं उत्सर्जन एक पूर्णांक सहा टक्क्याने वाढलंय. यात बावीस कोटी तीस लाख टन कार्बन डायऑक्साईडचं उत्सर्जन झालं असून एकूण उत्सर्जनात चौदा पूर्णांक सहा अब्ज टन इतका उच्चांक गाठला गेलाय. उष्णतेशी संबंधित मागणी नसती तर जीवाश्म निर्मिती फक्त शून्य पूर्णांक दोन टक्क्यांनी वाढली असती, असंही या अभ्यासात म्हणण्यात आलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. राज्यातल्या वैद्यकीय महाविद्यालयातील कंत्राटी अध्यापकांच्या मानधनात वाढ होणार आहे त्याबद्दल. राज्यातील शासकीय आयुर्वेद, युनानी, होमिओपॅथी तसंच योग व निसर्गोपचार महाविद्यालयातील कंत्राटी अध्यापकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. शासकीय महाविद्यालयातील सेवानिवृत्ती, राजीनामा, पदोन्नती व इतर कारणांमुळे पदं सातत्यानं रिक्त होत असतात. या रिक्त पदांवर महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नियमित भरती होईपर्यंत दोन हजार बावीस मध्ये कंत्राटी पद्धतीनं नियुक्ती करण्यास मान्यता देण्यात आली होती.
त्यानुसार सध्या इथं ठोक मानधन तत्वावर अध्यापकांची नियुक्ती करण्यात येते. काही विषयांसाठी पात्र उमेदवार सहज उपलब्ध होत नसल्यानं ठोक मानधनात वाढ करण्याची गरज सरकारला वाटत होती. या पार्श्वभूमीवर ठोक मानधनात वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे रिक्त पदं भरताना अधिक पात्र उमेदवार आकर्षित होण्यास मदत होणार असून त्यामुळे शैक्षणिक गुणवत्ता सुद्धा कायम राहील असा विश्वास राज्य शासनाला वाटतोय. मंत्रिमंडळाच्या या निर्णयानुसार नवीन मानधन पुढील प्रमाणे निश्चित करण्यात आलेलं आहे. यामध्ये कंत्राटी प्राध्यापकांचं मानधन हे प्रति महिना एक लाख पन्नास हजार रुपये, सहयोगी प्राध्यापक एक लाख वीस हजार रुपये, तर सहाय्यक प्राध्यापकासाठी एक लाख रुपये करण्यात येणार आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे ओझोन आणि त्याच्या कृषी उत्पादनावर होत असलेल्या परिणामाच्या संशोधनाची. वातावरणातल्या ओझोनच्या प्रदूषणामुळे देशातलं शेती उत्पादन घटण्याची भीती व्यक्त करण्यात येते. I I T खरगपूरच्या नव्या अभ्यासातनं एक निष्कर्ष समोर आलेला आहे. देशातील प्रमुख पिकांवर होणाऱ्या या ओझोनच्या प्रदूषणाच्या परिणामाचा अभ्यास I I T खरगपूरचे संशोधक प्रोफेसर जयनारायण कुट्टीपुरथ यांनी संशोधनपूर्वक केलाय. भारतात आणि जागतिक पातळीवर प्रमुख पीक म्हणून समजल्या जाणाऱ्या गहू, तांदूळ आणि मका यांवर ओझोन प्रदूषणामुळे गंभीर परिणाम होत असल्याचं अभ्यासातनं समोर आलंय. Surface ozone pollution driven risks for the yield of major food driven crops under future climate change scenarios in India या दीर्घ मथळ्याखाली याबाबतचं संशोधन प्रकाशित झालंय. या अभ्यासानुसार पिकांचं आरोग्य टिकवण्यासाठी आणि अन्न सुरक्षा निश्चित करण्यासाठी वातावरणातलं ओझोनचं प्रदूषण कमी करणं गरजेचं आहे. पृष्ठभागीय ओझोनचं प्रदूषण हे धोकादायक प्रदूषण असून हे वनस्पतीच्या ऊतींना नुकसान पोचवतं. त्यामुळे पानांवर डाग पडतात आणि पिकांच्या उत्पादन क्षमतेत घट होते. तसंच गहू, तांदूळ आणि मक्याच्या उत्पादनावर या ओझोन प्रदूषणामुळे होणाऱ्या नुकसानीचीही चर्चा यात करण्यात आलेली आहे. यामुळे गहू उत्पादनात आणखी वीस टक्क्यांची घट होऊ शकते, तर तांदूळ आणि मक्याच्या उत्पादनात सुमारे साठ टक्क्यांची घट होण्याची शक्यता आहे. प्रामुख्यानं गंगा नदीचं पठार आणि मध्य भारत अत्यंत असुरक्षित असून या ठिकाणी ओझोनचा परिणाम हा सुरक्षित मर्यादेपेक्षा सहा पटीनं अधिक आहे. भारतातून मोठ्या प्रमाणात अन्नधान्याची निर्यात अनेक आशियाई आणि आफ्रिकन देशात होत असते. त्यामुळे या घटनेचा अप्रत्यक्षपणे जागतिक अन्न सुरक्षेवर गंभीर परिणाम होऊ शकतो. पॉडकास्टची चौथी बातमी आहे सुप्रीम कोर्टानं देशातल्या सर्वच राज्यपालांना झापल्याची. तमिळनाडूचे राज्यपाल टी एन रवी आणि मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांच्यामधील मतभेद नेहमीच चव्हाट्यावर येत असतात.
हे राज्यपाल कायमच विधानसभेनं मंजूर केलेली विधेयकं अडवून ठेवतात, त्यांच्या मंजुरीवर अंतिम शिक्कामोर्तब करत नाहीत. त्यामुळे संतापलेल्या मुख्यमंत्र्यांनी थेट सुप्रीम कोर्टात धाव घेतली होती. यावेळी कोर्टानं राज्यपाल टी एन रवी यांच्यासह देशभरातल्या राज्यपालांची चांगलीच खरडपट्टी काढली आहे. विधानसभांचा गळा दाबू नका, तुमच्याकडे विधेयकं अडवण्याची कुठलीही विशेष पॉवर नाहीये, अशा शब्दात सुप्रीम कोर्टानं राज्यपालांना झापलंय. त्यामुळे केंद्र सरकारच्या तालावर नाचणाऱ्या या राज्यपालांना आता वचक बसेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे, कुपोषित बालकांवर आता ए आय टूलद्वारे लक्ष ठेवलं जाणार आहे. बालकांच्या विकासावर लक्ष ठेवण्यासाठी ओडिसा सरकार कृत्रिम बुद्धिमत्तेचा अर्थात ए आयचा आधार घेतीये. लहान मुलांच्या विकासावर लक्ष ठेवण्यासाठी ओडिसा सरकारनं ए I tool विकसित केलंय. या ए आय टूलच्या माध्यमातून बालकांचं वजन, उंची आणि शारीरिक वाढ यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी पाच दिवसांचा प्रशिक्षण वर्ग सोमवारपासनं आयोजित करण्यात आलेला आहे. ओडिसाच्या महिला आणि बाल कल्याण विभागाच्या प्रधान सचिव शुभा शर्मा यांच्या हस्ते या प्रशिक्षण वर्गाचं उद्घाटन करण्यात आलं. बालकांच्या विकासावर लक्ष ठेवण्यासाठी ए आय टूलची निर्मिती करणारं ओडिसा हे देशातलं पहिलं राज्य ठरतंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. क्रिकेटपटू हे साधारण पस्तीशी ते चाळीशी दरम्यान निवृत्तीचा विचार करतात. काही खेळाडू फॉर्म सापडत नसल्यानंही निवृत्तीची घोषणा करतात. पण ऑस्ट्रेलियाच्या एका सत्तावीस वर्षीय प्रतिभावान खेळाडूवर खूपच लवकर निवृत्ती घेण्याची वेळ आली आहे. Will Pucovski असं या खेळाडूचं नाव असून त्याला सातत्यानं कन्कॉक्शनचा सामना करावा लागतोय, म्हणजेच मेंदूला झालेली किरकोळ इजा. याचमुळे त्यानं निवृत्तीचा निर्णय घेतलाय. ऑस्ट्रेलिया क्रिकेटमधल्या प्रतिभाशाली खेळाडूंपैकी एक म्हणून will पुकोव्स्कीकडे पाहिलं जात होतं. मात्र त्याला खेळताना बऱ्याचदा डोक्याला किंवा मेंदूजवळ चेंडू लागलेला आहे, त्यामुळे खूप काळ त्याला कन्कशन्सच्या कारणानं क्रिकेटपासून दूर राहावं लागलंय. इतकंच नव्हे तर त्यामुळे त्याच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे. त्याला अजूनही खेळताना यामुळे भीती वाटते. त्यामुळे त्याला चांगलं खेळत असतानाही नाईलाजानं निवृत्ती घ्यावी लागते. पॉडकास्टची शेवटची आणि सातवी बातमी ऐकूयात. अभिनेता ऋतिक रोशननं सांगितलंय की कोणत्या दिग्दर्शकाच्या हाताखाली काम करणं आव्हानात्मक आहे. बॉलिवूडचा मोस्ट हँडसम बॉय अशी ओळख असलेला अभिनेता ऋतिक रोशन आता दिग्दर्शनात उतरलाय. क्रिश फोर या सिनेमाचं त्यानं दिग्दर्शन केलंय.
पण त्याला स्वतःला कुठल्या दिग्दर्शकाबरोबर काम करणं आव्हानात्मक वाटतं हेही त्यांनी सांगितलंय. अमेरिकेत पार पडलेल्या रंगोत्सव कार्यक्रमात त्याला याबाबत प्रश्न विचारण्यात आला होता. यावेळी त्यांनी संजय लीला भन्साळी यांचं नाव घेतलं. ऋतिक रोशनची प्रमुख भूमिका असलेला रोमॅन्टिक ड्रामा गुजारिश या सिनेमाचं दिग्दर्शन भन्साळी यांनी केलं होतं. दोन हजार दहा मध्ये आलेल्या या सिनेमात ऋतिक बरोबर ऐश्वर्या राय होती. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.